जगाचा नकाशा पाहा आणि तुम्हाला एक नमुना दिसेल. काही देश श्रीमंत, स्थिर आणि मोठ्याने बोलणारे आहेत. इतर अनेक देश कठोर परिश्रम करतात, तरीही संघर्षात अडकून पडतात. ते अपघाताने होत नाही. सत्तेच्या हालचाली अनेकदा शांतपणे आपल्या पायाखालच्या मार्गांना आकार देतात. इतिहास बोटांचे ठसे मागे सोडतो. ब्रिटिश ईस्ट india कंपनीने भारतीय व्यापाराला नवीन आकार दिला आणि शतकानुशतके संपत्तीचा निचरा केला. मध्य आफ्रिकेत काँगो फ्री स्टेटसारख्या क्रूर राजवटीत रबर आणि हस्तिदंताचा रक्तस्राव झाला. या प्रवाहांनी दूरवर राजवाडे बांधले, तर स्थानिक समुदायांनी भविष्यासाठी पैसे दिले जे ते कधीही पाहू शकले नाहीत. शीतयुद्धात महासत्तांनी लहान राष्ट्रांना पिळून लावले. इराणमध्ये एकोणीसशे पन्नास तीन देशांनी परकीय बोटांच्या ठशांनी उठाव केला. चिलीमध्ये एकोणीसशे पन्नास तीन देशांनी आणखी एक निर्णायक वळण आणले. एकोणीसशे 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 एकोणीसामध्ये अभयारणाने अनेक देशांनी प्रवास केलेल्या प्रभावाचे दर्शन घडवले. वीज तीन शांत रस्त्यांमधून प्रवास करते. कर्ज, मदत आणि तारांशी व्यवहार याद्वारे पैसा नियम ठरवतो. आपल्याला जे सामान्य, तातडीचे किंवा धोकादायक वाटते त्याला माध्यमे आकार देतात. कुटुंबे चांगले खातात की उपाशी राहतात हे ठरवणाऱ्या किमती बाजार बदलतात. एक व्हिडिओ व्हायरल होतो, त्यात दावा करण्यात आला आहे की निषेध हिंसक होता, परंतु क्लिप कापली गेली आहे. दोन मिनिटांपूर्वी गर्दी शांत होती आणि गात होती. जेव्हा खोटे वेगाने चालते तेव्हा तथ्य बुटांवर ठेवण्यापूर्वी राग येतो. एकोणीसशे ऐंशी आणि आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात संरचनात्मक समायोजन कार्यक्रमांनी अनेक अर्थव्यवस्थांना नवीन आकार दिला. काही नियमांमुळे व्यापार खुला झाला, परंतु सार्वजनिक सेवा आणि नोकऱ्याही कमी झाल्या. निर्बंध, वस्तूंची अदलाबदल आणि कर्जाची परतफेड अजूनही स्वयंपाकघर आणि वर्गांवर दबाव आणते. प्रभाव नेहमीच मथळा नसतो. कधीकधी ते माजते, कधीकधी ते मासिक बिल असते. कधीकधी ते माजतो. जेव्हा एखादी कथा तुम्हाला रागावते तेव्हा हळू करा. स्रोत आणि तारीख तपासा. नंतर आणखी दोन स्वतंत्र स्रोत तपासा. जर तुम्हाला विश्वास असेल तर कोणाला फायदा होतो ते शोधा. मतापासून अहवाल वेगळे करा आणि सावध गुप्तहेरासारखे नोट्स ठेवा. तुम्हाला एक नाट्यमय फोटो दिसतो. उलट प्रतिमा शोधात तो दुसऱ्या वर्षाचा असल्याचे दिसून येते. जमिनीवरचे स्थानिक पत्रकार एका लहान, शांततापूर्ण घटनेचे वर्णन करतात जेव्हा कोन रुंद होतात आणि कालरेषा जुळतात. सत्ता आपला खेळ खेळत राहील, पण तुमचे लक्ष एक अशी दिशाभूल आहे जी कोणीही चोरू शकत नाही. साधे प्रश्न विचारा, खऱ्या लोकांची काळजी घ्या आणि तथ्यांना श्वास घेऊ द्या. जर यामुळे तुम्हाला एका सवयीसह थोडे स्पष्ट दिसण्यास, पसंत करण्यास, सामायिक करण्यास आणि टिप.